मार नाम ईश्वरी अमोल राठोड, म वर्ग सातवी शिकूचू. आज आपण माने सरेर घर आये आणि वत आपणेन सर भेटो. येन भेटन ताणी मन तो घणो आनंद हो, तमेन पण हेन चावच, कारण ये सरेर विचार अतरा मोठे छ, अतरा मोठो विचार छ उंदुरो. आणि वो एक शिक्षकेर नोकरी करच, तो वो किती पहिला आपणेन के लागे, आपण पुस्तक वाचन चावच, तो पुस्तकेर महत्व काय रच, वो सुद्धा सर आपणेन के लागो. आणि जे काही वकन आचे विचार हेते, जे मोठे विचार हेते, वो आपणेन के लागो. आणि सर आपणेन असं के लागो की जे आपणे समाजेमेर वाईट गुण छ, वो आपण छोड देन चावच, आणि जे दुसरे समाजेमेर आचे गुण छ, वो आपणेन लेन चावच. आणि आपणे बंजारा समाजेमेर मनक्या तो जास्त तर पोलीस भरती, PSI असे में लागच. आणि सर के लागो की आपणे समोर आपण दी पर्याय रकाडेन चावच. पहिलो पर्याय म्हणजे आपण एखादी नोकरी रकाडेन चावच, नाहीतर ओर बादेम पच कविता करेर हेणो, लेखक बनेर हेणो, ये सर्व काही पर्याय आपण बादेम रकाडेन चावच. आणि सर वोमे असो बी के लागो की आपण नोकरी करेपेक्षा, एक लेखकीपेक्षा आपण छेकेती पहिला एक आचो मनक्या हेन चावच. ही गोष्ट मन उंदूर घणा आवडी, ही वात मन उंदूर घणा आवडी. आणि सर जे आपण काही के लागो छ, आपण स्वतः जीवने वतारेन चावच. आणि आज आपण विद्यार्थी छा, आंग शिक्षक ह्या किंवा वेगवेगळे पदे पर जाया, तो वो पदे पर आपण जे काही करेन चावच, जे आपलं कर्तव्य छ, आपण पूर्णपणे ती पार पाडेन चावच, असं मन कळो. आणि सर, हमेन तमेन भेटन घणो आनंद येवो. आणि डॉक्टर आहा साळुंके सर कच, जे आपणेन ज्ञान दिने, आनंद दिने, उंदूर विषयी कृतज्ञता व्यक्त करेन चावच. तो सर, हमेन तमेन भेटेन हमेन आनंद बी हो आणि तमार कंती हमेन ज्ञान बी भेटो, तो म तमार विषयी कृतज्ञता व्यक्त करू छू. आणि आज तमेन भेटन ताणी हमेन पुस्तकेर महत्व काई छ कळगो, वो सारू म तमार आभार मानू छू. धन्यवाद.
धन्यवाद.